गुड मॉर्निंग फ्रेंड्स आणि नमस्कार सगळ्यांना. आत्ता वाजले आहे सकाळचे सव्वा पाच आणि तुम्ही बघू शकता खूप सारा अंधार होता, तर मी उठले होते आणि त्यानंतर मी माझं संपूर्ण आवरून वगैरे घेतले आणि आता दिवस उगवलेला होता. तर पाखरांची मस्त अशी किलबिलाट चालू होती, कारण की सकाळी सकाळी उठले आणि वेदांतील देखील उठून तिच्या स्कूलमध्ये जायचं होतं, कारण आज आहे पंधरा ऑगस्ट आणि पंधरा ऑगस्ट म्हटलं की सर्व जे विद्यार्थी आहेत ते स्कूलमध्ये जातात.
नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर आज आहे पंधरा ऑगस्ट आणि पंधरा ऑगस्ट असल्यामुळे वेदांतीच्या स्कूलमध्ये आहे आज तिचा डान्स परफॉर्मन्स. तर वेदांती तयार झालेली आहे, दोन गालाला दोन स्टिकर, हे काय घातलं आणि तिची कुर्ती ओढणी अशी बांधून घेतली. कोणता डान्स आहे पिलू? तुझं गाणं कोणतं आहे? मोठ्याना मोठ्याना आवाजच नाही जात. हे का, हे सॉन्ग आहे का? कसा डान्स आहे? <laughs> ते काढायचं नाही आणि लाजच नाही बरं का तिथं अजिबात. का लाजणार आहे? नाही ना? चल मग.
आणि निघायच्या अगोदर वेदांतीने एक चार पाच फोटो काढून घेतले, कारण की फुलांच्या झाडापाशी तिला फोटो काढण्याची किंवा नवीन ड्रेस असल्यावर फोटो काढण्याची खूप छान, म्हणजे तिला खूप आवडतं फोटो काढायला. तर आम्ही निघालो होतो फायनली तिच्या स्कूलमध्ये जाण्यासाठी.
मागं बस, मागं मागं बस ना.
आणि जे सर होते त्यांचा चालला होता ध्वजारोहणासाठी झेंडा ते सेट करत होते, जेणेकरून आपला जो झेंडा आहे तो व्यवस्थित फडकला जाव यासाठी त्यांची तयारी चालू होती. आणि इकडे जे आर्मीवाले होते त्यांच्या स्वागतासाठी देखील छोट्या छोट्या मुलांना मिसनी त्यांच्या तयार वगैरे केलेले होते. तर प्रमुख गेस्ट म्हणून सोल्जर यांना बोलावलं होतं. तर आर्मीमधील दोन जवान इकडे आलेले होते, कारण त्यांना प्रमुख गेस्ट म्हणून बोलावलं होतं. आणि त्यामध्ये छोटे छोटे बोर्डिंग स्कूलमधील जे छोटे छोटे विद्यार्थी आहे त्यांनी छान प्रकारे असं त्यांचं स्वागत केलं. तर मुलांच्या हस्ते त्यांचं स्वागत करण्यात आलं. तर मुले अगदी छोटी छोटी होती, कारण स्कूलमधली जी मुले आहेत ती जी स्कूल आहे ती फर्स्ट सेकंडपर्यंतच आहे, त्यामुळे जी मुले आहेत ती एकदम छोटी छोटी आहेत, त्यामुळे जे त्यांना जेवढं जमेल त्यांनी तेवढं केलं होतं. तर पाहुण्यांचं स्वागत वगैरे झाल्यानंतर इकडे झेंडा वगैरे फडकवण्यात आला आणि ध्वजारोहण देखील छान झालं आणि त्यानंतर मुलांचा डान्स परफॉर्मन्स झाला.
तर ज्यांच्यामुळे आज आपण आहोत तर त्यांच्यासाठी आपण कमीत कमी एवढं तर करू शकतो या उद्देशाने स्कूलमध्ये त्यांचे स्वागत केले गेले.
Thank you. It is just a token of love from Kids Kingdom Academy to show the warmth and gratitude towards institute. Will very uh, start.
Morning, my name is Abhilash Shekhar Vitkate. Glass nursery. Nursery glass. From L K G class. My um, studying in from L K G class.
तर वेदांतीचा डान्स सुरू झाला होता आणि या अगोदर मी काल व्हिडिओ मध्ये ॲडिओ टाकला होता, परंतु त्या ॲडिओला जे सॉन्ग टाकलं होतं ते ज्यांचं सॉन्ग आहे तर त्यांनी ते ब्लॉक केलं, त्यामुळे मी तो ॲडिओ कट केला आणि फक्त इथे वेदांतीचा डान्स टाक टाकला. तर ह्या पूर्ण ज्या मुली आहेत त्या पूर्ण सात मुली होत्या. तर खूप छान असा त्यांनी डान्स केला, परंतु मी जिथून शूट केलं होतं तर मी काय थोडे साईडला बसले होते, त्यामुळे वेदांती थोडीशी दिसत नाही, पण परंतु वेदांतीने डान्स खूप छान केला. म्हणजे मला थोडीशी म्हणजे भीती होती की ती मला बघून थोडीशी खाली वगैरे येते की काय, पण तसं काही नाही घडलं. तिने छान असा डान्स केला, कारण की कसं आहे ना की छोटे छोटे मुलं असतात आणि त्यांनी स्वतःच्या आईवडिलांना बघितलं की त्यांना पटकन दिवशी त्यांच्याकडे जावं वाटतं. तसंच वेदांतीला झालं होते, कारण की मध्ये ती एकदा माझ्याकडे आली होती, म्हणजे मी तिच्या स्कूलमध्ये गेल्यावरती, तर त्यामुळे मला वाटलं होतं आता स्टेजवरतून येते काय खाली, पण तसं काहीच झालं नाही. त्यामुळे डान्स वगैरे जो कार्यक्रम आहे तो खूप छान असा झाला होता. आणि हा जो आपला स्वातंत्र्य दिन होता तो अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन होता, म्हणजे सत्याहत्तर वर्ष याला पूर्ण झाले होते आपल्याला स्वातंत्र्य मिळून, आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळून. तर त्यामुळे हा जो दिवस आहे तो खूप उत्साहामध्ये आणि जल्लोषामध्ये साजरा केला गेला. तर तुमच्याकडे देखील कसा कशा प्रकारे हा जो उत्सव आहे तो कसा साजरा केला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि यावरती तिरंगा ओढणी, व्हाईट कुर्ती आणि ब्लॅक जीन्स असा त्यांचा युनिफॉर्म होता. आणि त्यानंतर मी तिला स्टेशनरीमधनं छोटे छोटे हातामध्ये जे केशरी कलर, तिरंगा कलरचे जे बँड असतात तर ते घेतले होते तिला घालण्यासाठी.
हा ना.
तर छान असा डान्स वगैरे झाला आणि त्यानंतर
ओ मिस.
कार्यक्रमाला समारोप देण्यात आला. तिचा डान्स कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा.
टीचर्स को और सभी स्कूल के स्टाफ को मेरी तरफ से स्वतंत्रता दिवस के उपलक्ष्य में सबसे बड़ा त्यौहार पंद्रह अगस्त की बहुत बहुत बधाई.
तर कार्यक्रम वगैरे झालेला आहे आणि कोमल आली होती थोडीशी लेट. तिचं पण नाव कोमलच आहे.
सगळा कार्यक्रम झाला.
सगळा कार्यक्रम झाल्यावर आली. <laughs> सगळा कार्यक्रम झाल्यावर नाही आली तू, फक्त परीत त्यांचा डान्स झाल्यानंतर आली.
आणि त्यानंतर वेदांतीने झेंड्यासमोर फोटो वगैरे काढले आणि इकडे देखील जो लोगो बनवला होता त्याच्यासमोर या सरांसोबत फोटो वगैरे काढून घेतले.
आणि आता आम्ही जाणार आहोत घरी. तर छान असा कार्यक्रम झाला आणि मुलं छोटी छोटी मुलं होते, परंतु छान त्यांनी डान्स परफॉर्मन्स वगैरे स्पीच देखील छान केलं होतं. तर आता आम्ही जाणार आहोत घरी आणि वेदांतीची चालली आहे घाई आता घरी जाण्यासाठी. इकडे बघ माझ्याकडं. हां, तसं नाही करायचं, तुझं काम नाही झालं आता, ते परत लागेल ना सव्वीस जानेवारीला. काय सोड पटकन, दे ठेवून. तर आम्ही आलो घरी आणि आल्या आल्या वेदांतीची झाली आता ओढणीसोबत खेळायचं सुरू, कारण की तिला आता म्हणजे आजचा कार्यक्रम झाला, आता ही वस्तू तिला काही ठिकाणावर ठेवायची नाही. आता ती तिला फाडून तोडून मोकळं करायचं आहे ना ओढणीला. तिरंगाची ओढणी ती फाडत नसते, ती परत आहे ना सव्वीस जानेवारीला काम येईल, कळलं का? तर आत्ता जायचं आहे आम्हाला बड्डेसाठी, कारण की माझी जी जाऊबाई आहे तिच्या मुलीचा बड्डे आहे, म्हणजे माझ्या पुतणीचा. तर तिकडे जाणार आहोत आम्ही आता बड्डेसाठी. तर वेदांतीच्या स्कूलमध्ये कार्यक्रम वगैरे छान प्रकारे पार पडला आणि तिकडनं आले आहे आता आम्ही आलो आहोत आम्ही घरी. तर आजचा असा होता आपला छानसा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि पुढचा जो व्हिडिओ आहे तो नक्की बघण्यासाठी जे कोणी चॅनलवरती नवीन असेल त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझ्या व्हिडिओच्या नवीन नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला पुन्हा भेटू आणखीन एका नवीन आणि छानसा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.